प्रिय मुलींनो, आज आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील पान क्रमांक एकोणसाठ, पाठ क्रमांक सोळा, स्वप्न करू साकार ही कविता अभ्यासणार आहोत. बघा, पुस्तक आप तुमच्या समोर ठेवा. कविता सोळावी, स्वप्न करू साकार, कवी किशोर पाठक, कवींचा जन्म एकोणीसशे बावन्न. आता बघा, स्वप्न, आपली खूप स्वप्न असतात. आपण रोज स्वप्न बघतो, मी अमुक बनणार, मी तमुक बनणार, असं आपण स्वप्न रचतो. हां, स्वप्न बघतो की हां, आणि ते साकार करणे म्हणजे काय, त्याला प्रत्यक्षात आणणे. समजला? समजा ह्या वर्षी तुमचं ध्येय आहे, तुमचं स्वप्न आहे की मी अमुक टक्के मार्क काढणार. हां, आता हे तुमचं ध्येय आहे, स्वप्न आहे की मी अमुक टक्के मार्क काढून सायन्सला जाणार, मी अमुक बनणार, मी तमुक बनणार. पण त्याला साकार करायचं म्हणजे काय, त्याला प्रत्यक्षात उतरवायचं, तशी कृती करायची. मग आता जर का तुम्ही अमुक टक्के नव्वद टक्के काढायचं ठरवलं, हां, मग हे स्वप्न साकार करण्यासाठी म्हणजे प्रत्यक्षात आणण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, तुम्हाला भरपूर मेहनत घ्यावी लागेल, बरोबर? तेव्हाच ते स्वप्न साकार होणार. जर फक्त आपण स्वप्न बघत राहिलो आणि ते पूर्ण करण्याचा आपण प्रयत्न केला नाही, त्याच्यासाठी मेहनत घेतली नाही, तर ते स्वप्न स्वप्नच राहील. ते स्वप्न साकार होणार नाही, म्हणजे ते प्रत्यक्षात येणार नाही. कवीला या कवितेमध्ये काय सांगायचं आहे ते बघू. परिचय बघा. प्रसिद्ध कवी पालव, निरूपण, आभाळाचा अनुस्वार हे कविता संग्रह, पाण्यातला दिवा हा ललित लेख संग्रह प्रसिद्ध. रिंग रिंग रिंगण या लहान मुलांसाठी लिहिलेल्या काव्यसंग्रहास बालकुमार साहित्य संमेलनाचा ग ह पाटील पुरस्कार मिळाला आहे. बघा, दरवर्षी प्रत्येक राज्यामध्ये, राज्य मीन्स स्टेट, आपण महाराष्ट्र राज्यामध्ये राहतो, बरोबर? तर प्रत्येक स्टेटमध्ये, राज्यामध्ये शासन म्हणजे गव्हर्मेंट वेगवेगळे लेखक, कवी, जसं की शास्त्रज्ञ असतात, असे वेगवेगळे पुरस्कार दिले जातात. तर लेखक, कवी यांनासुद्धा पुरस्कार दिले जातात वेगवेगळ्या कवींच्या नावाने वगैरे वगैरे. आता उदाहरणार्थ मराठीतील प्रसिद्ध कवी वि वा शिरवाडकर ह्यांच्या नावे जनस्थान पुरस्कार दिला जातो. दरवर्षी एखाद्या कवीला किंवा लेखकाला हा पुरस्कार दिला जातो. असे वेगवेगळ्या कवींच्या नावे विंदा करंदीकर, हां, ज्ञानपीठ पुरस्कार विजेते, त्यांच्या नावाने पुरस्कार दिला जातो. तर या लेखकांना त्यांनी लहान लहा <clears throat> त्यांनी लहान मुलांसाठी म्हणजे त्याला बाल साहित्य म्हणतात. साहित्य मीन्स लिटरेचर, बाल म्हणजे लहान मूल.
तर लहान मुलांसाठी जी बडबड गीतं लिहितात, काही गोष्टी लिहितात, परिकथा लिहितात, त्यांच्यासाठी त्यांचं रिंग रिंग रिंगण या पुस्तकासाठी बालकाव्यसंग्रह, कविता लिहिल्या आहेत त्यांनी लहान मुलांसाठी, त्याच्यासाठी त्यांना ग ह पाटील पुरस्कार मिळाला आहे. बरं, संग्रह म्हणजे कलेक्शन, मी अनेक वेळा सांगितलं आहे. समजा कवी कविता लिहितात, त्या कविता कुठल्या तरी मॅगझिनमध्ये किंवा न्यूजपेपरमध्ये छापतात आणि मग त्या पुस्तक रूपाने प्रसिद्ध करतात, त्याला काव्यसंग्रह असं म्हणतात. त्या पुस्तकामध्ये किती कविता असाव्या ही ती कवीची इच्छा. ओके, आणि त्याला क क कधी कधी ते एखाद्या कवितेचंच नाव पुस्तकाला देतात किंवा आपल्या मर्जीप्रमाणे कोणतंही नाव पुस्तकाला देतात आणि पुस्तक रूपाने त्या कविता पब्लिश करतात, प्रसिद्ध करतात. या कवितेत दुसरा पॅरेग्राफ महत्त्वाचा आहे बघा. या कवितेत कवीने देशाच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न रेखाटले आहे. कृषी संस्कृती, श्रमप्रतिष्ठा, एकजुटीचे सामर्थ्य या मूल्यांचे महत्त्व या कवितेद्वारे कवीने सांगितले आहे. बघा काय म्हटलंय ते, या कवितेत कवीने देशाच्या उज्ज्वल भविष्याचे स्वप्न रेखाटलं आहे की माझा भारत देश, माझी मातृभूमी, ह्याचं भविष्य कसं असेल, फ्युचर, भविष्य म्हणजे फ्युचर. तुम्ही ज्योतिषाकडे भविष्य बघता, हां, पुढे काय होणार आहे ते तुम्हाला सांगतो तो. तर त्याप्रमाणे आपल्या देशाचं उज्ज्वल म्हणजे खूप प्रगती केलेलं भविष्य, भविष्याचं स्वप्न रेखाटलं आहे की आपला देश कसा शक्तिमान होईल, कशी त्याची प्रगती झालेली असेल, त्याबद्दल कवींनी एक स्वप्न रेखाटलं आहे. रेखाटलं आहे म्हणजे स्वप्न, त्यां कवीचं एक स्वप्न आहे. कृषी संस्कृती तुम्हाला माहीत आहे, कृषी म्हणजे शेती, शेतकरी दाखवला बघा, शेतकरी शेतात काम करतो, बी पेरतो किंवा खत पेरतो असं दाखवलं आहे बघा चित्रामध्ये. तर कृषी म्हणजे शेती. आपला भारत देश शेतीप्रधान आहे. आपल्या भारत देशामध्ये सत्तर ते ऐंशी टक्के लोकं शेतकरी आहेत आणि शेती हा आपल्या आपल्या इकॉनॉमी म्हणजे अर्थव्यवस्थेचा जणू बॅकबोन आहे. बरं, तर शेती हे प्राथमिक क्षेत क्षेत्र आहे. तुम्ही इकॉनॉमिक्समध्ये वाचलाय, प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी. तर कृषी म्हणजे शेती हे प्राथमिक क्षेत्र आहे. त्याचप्रमाणे श्रमप्रतिष्ठा म्हणजे ज्याला डिग्निटी ऑफ लेबर म्हणतात, म्हणजे कोणत्याच कामाला कमी लेखायचं नाही. एक सी ई ओ आहे कंपनीचा, तो ऑफिसमध्ये काम करतो, पण एक मजूर एक सिमेंटचं पोतं घेतो, एक बाई घरकाम करते, पण तिच्या पण श्रमाला महत्त्व आहे, तिच्या पण मेहनतीला प्रतिष्ठा आहे, म्हणजे सन्मान आहे, महत्त्व आहे. बरं, सगळ्यांनीच जर ऑफिसमध्ये बसून काम करायचं असं ठरवलं, सगळे जर डॉक्टर इंजिनियर झाले, मग ही कामं कोण करणार ना? त्यामुळे प्रत्येकाच्या कामाला जो पण मेहनत करतो त्याला सन्मान द्यायला पाहिजे. That is called dignity of labour, म्हणजे श्रमप्रतिष्ठा.
एकजुटीचे सामर्थ्य, एकजूट म्हणजे एकत्र, divided, united we we stand, divided we fall. बरं, एकजूट म्हणजे युनिटी, की आपण जर एकत्र आलो तर काय करू शकतो. याच्यासाठी आपण अनेक गोष्टी अभ्यासल्या आहेत. जसं तुम्हाला माहीत आहे की कबूतर कबूतर जेव्हा जाळ्यामध्ये अडकतात, ती गोष्ट आहे की तो शिकारी जाळे पसरवतो झाडावर आणि सग खा आणि सग झाडावर झाडाखाली दाणे टाकून तो जाळं टाकतो आणि त्याच्यामध्ये सगळी कबुतरं अडकतात. आणि मग तो एक म्हातारा कबूतर त्यांना सांगतो की आता तुम्ही एक युक्ती करा, या जाळ्यासकट तुम्ही उडा जोर लावून, आणि सगळी कबुतरं जाळ्यासकट उडून आपण ज्या झाडाखाली रा त्यांची घरटी असतात त्या झाडाखाली येतात आणि उंदीर त्यांचं जाळं कुरतडून त्यांची सुटका करतात. म्हणजे एकीचे बळ त्याला म्हणतात. हां, एकी, एकजूट, की एकजूटमध्ये सामर्थ्य म्हणजे ताकद आहे. जर आपण एकत्र आलो तर आपण खूप खूप काही करू शकतो, पण जर आपण वेगळे झालो तर आपण स्वतःची आणि इतरांची पण प्रगती करू शकत नाही. ये ही मूल्ये, मूल्ये मीन्स व्हॅल्यूज, हां, त्यांचं महत्त्व कवींनी या कवितेमध्ये सांगितलं आहे. आता बघा कवी काय म्हणतात. या देशाच्या मातीवरती अमुचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. फुला मुलांतून हसतो श्रावण, मातीचे हो मंगल तन्मन, चैतन्याचे फिरे सुदर्शन, शेतामधूनही पिकवू मोती, धन हे अपरंपार. या हातांनी यंत्र डोलते, श्रमशक्तीचे मंत्र बोलते, उद्योगाचे चक्र चालते, आभाळावर उत्क्रांतीचा घुमवू या ललकार. हजार आम्ही एकी बळकट, सर्वांचे हो एकच मनगट, शक्तीचीही झडते नौबत, घराघरांतून जन्म घेतसे तेज नवा अवतार. या विश्वाची विभद संपद विभव संपदा, जपू वाढवू आम्ही लाखदा, हस्त शुभंकर हवा एकदा, भविष्य उज्ज्वल या देशाचे करूया जय जयकार. बघा कवी काय म्हणतात. या देशाच्या मातीवरती अमुचा रे अधिकार, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. कवी काय म्हणतात, या देशाच्या भारतभूमीमध्ये आम्ही जन्म घेतला, बरोबर. मग या देशाची माती, जी माती आहे मृदा, मातीला समानार्थी शब्द आहे मृदा, तर या देशाची जी माती आहे त्या मातीच्या प्रत्येक कणावर आमचा हक्क आहे, आमचा अधिकार आहे. बरं, नव्या पिढीचे नव्या युगाचे स्वप्न करू साकार. नवी पिढी म्हणजे काय, की आता समजा तुम्ही शाळेतली मुलं आहात, उद्या तुम्ही शाळा संपली, तुमचं कॉलेज संपलं की तुम्ही देशाचे नागरिक बनणार. भविष्य, भावी पिढी आहे तुम्ही. ओके, नेक्स्ट जनरेशन, पुढची पिढी. तर ही पुढची पिढी व्यवस्थित राहायला पाहिजे, त्यांना पण सर्व सुखसुविधा मिळायला पाहिजेत, त्यांना पण व्यवस्थित जगता यायला पाहिजे. आणि म्हणून या पिढीचं नव्या युगाचं स्वप्न साकार करू. त्यांची पण जी स्वप्न असतील त्यांना पण ती स्वप्न पूर्ण करायचा आपण प्रयत्न करू. बघा, फुला मुलांतून हसतो श्रावण, मातीचे हो मंगल तन्मन, चैतन्याचे फिरे सुदर्शन, शेतीमधूनही पिकवू मोती, धन हे अपरंपार. बघा, तिथे बाजूला एक शेतकऱ्याचं चित्र आहे की तुम्हाला माहीत आहे, आत्ताच मी सांगितलं की भारत शेतीप्रधान देश आहे आणि आपल्या देशातील शेतकरी खूप गरीब आहे. तो अजूनही सगळी कामं हाताने करतो, कष्टाने करतो, घाम गाळून करतो. बरं, तर आता कवी काय म्हणतात बघा, फुला मुलांतून हसतो श्रावण. बघा, तुम्हाला मराठी महिने माहीत आहे, चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद वगैरे. ओके, तर आता ज्येष्ठ महिन्यामध्ये पावसाला सुरुवात होते, म्हणजे मोर ऑर लेस जून जून महिना. जून महिन्याच्या सात तारखेला मृग नक्षत्राने पावसाची सुरुवात होते. आपल्या देशामध्ये जून ते सप्टेंबर पाऊस पडतो, हे तुम्हाला माहीत आहे, कधी कधी ऑक्टोबरसुद्धा. तर हा श्रावण महिना बघा, ज्येष्ठ, आषाढ आणि श्रावण. तर शेतकरी जून महिन्यामध्ये शेतीच्या कामाला सुरुवात करतो, बरोबर. आणि श्रावण महिना येतो म्हणजे ऑगस्ट साधारणपणे, तोपर्यंत त्याचं शेतीचं बरंच काम झालेलं असतं. आणि बघा, श्रावण महिन्यामध्ये पा खूप पाऊस पडलेला असतो, नद्या, नाले, विहिरी, तलाव तुडुंब भरलेले असतात आणि सगळीकडे हिरवा रंग पसरलेला असतो, जसं काही धरती मातेने हिरवा शालू नेसला असं वाटतं. हां, आणि हे वातावरण एकदम प्रसन्न असतं. हिरवागार रंग, डोंगरावरून वाहणारे धबधबे हे आपलं मन आकर्षित करतात. शेतकरीसुद्धा खुश असतात, कारण त्यांच्या शेताचं बऱ्यापैकी काम झालेलं असतं आणि ती हिरवीगार शेती पाहून त्यांचं मन प्रसन्न होतं. आता ह्या वेळेला श्रावणच्या एंडिंगला इयर ऑफ कॉर्न्स म्हणजे कणसं यायला लागतात आणि हे हिरवगार शेत पाहून सगळ्यांचं, शेतकऱ्याचं विशेष मन प्रसन्न होतं. तर कवीला असं वाटतं की फुला मुलांतून हसतो श्रावण, की आपण हसतो कधी, जेव्हा आपल्याला खूप आनंद होतो तेव्हा, बरोबर. तर ही फुलं फुलतात श्रावणामध्ये, पारिजातक वगैरे, हां, ही फुलं फुलतात, तर त्याच्यातून श्रावण हसतो म्हणजे निसर्ग हसतो, सृष्टी म्हणजे नेचर हसतं असं म्हणजे खुश आहे सगळं. आणि बघा दुसरं म्हणजे श्रावण महिन्यामध्ये खूप खूप सण असतात. पहिला म्हणजे नागपंचमी, श्रावण महिन्याचा पाचवा दिवस म्हणजे नागपंचमी. त्यानंतर श्रावण पौर्णिमा म्हणजे नारळी पौर्णिमा, त्याचप्रमाणे नारळी पौर्णिमा आणि राखीबंधन, त्याचप्रमाणे गोपालकाला, गोकुळ अष्टमी, त्याचप्रमाणे ह्या गाय बैलांचा सण, बेंद्रांचा सण त्याला म्हणतात पोळा, असे अनेक सण या महिन्यामध्ये येतात आणि सगळीकडे प्रसन्न आनंदाचं वातावरण असतं. कारण सण असला म्हणजे आपल्याला गोडधोड खायला मिळतं, सगळीकडे आनंदाचं वातावरण असतं. मातीचे हो मंगल तन्मन. बघा जेव्हा आपण खुश असतो, आनंदी असतो, तेव्हा आपलं तन, तन म्हणजे शरीर आणि मन, आपण खुश असतो. मी आत्ताच तुम्हाला सांगितलं की समजा सण आहे, रक्षाबंधनचा सण आहे, तर कसं घरामध्ये आनंदी वातावरण असतं, आई गोडधोड पदार्थ बनवते ना, त्याप्रमाणे मातीमध्ये जी प्रत्येक बी आहे ती बी पावसामुळे तरारली आहे, त्याच्यातून रोप उगवलं आहे. शेतकरी शेतात बी पेरतो बरोबर, पण ज्या बिया कुठे ना कुठे पडलेल्या असतात, वड, पिंपळ, नि कडुनिंब अशी वेगवेगळी झाडं आपल्याला दिसतात या रो छोटी छोटी उगवलेली, हां, तर त्या बियामधून ही झाडं उगवतात आणि त्यामुळे मातीचे मंगल तन्मन, माती तनाने मनाने खुश आहे, कारण तिच्यामधून अंकुर उगवलेले आहेत आणि सगळीकडे हिरवळ दिसते. चैतन्याचे फिरे सुदर्शन म्हणजे काय, सुदर्शन चक्र, श्रीकृष्णाचं सुदर्शन चक्र, की सगळीकडे आनंद आहे, उत्साह आहे. तुम्हाला माहीत आहे गोकुळ अष्टमी, हां, श्रीकृष्ण जन्म, किती आनंद असतो, दहीहंडी, खूप आनंद असतो ना. मी आताच सांगितलं रक्षाबंधन, किती आनंद असतो. हां, नारळी पौर्णिमा, कोळी लोक समुद्रावर जातात, बोटी सोडतात, त्यानंतर नाचतात को कोळी लोक समुद्रकिनाऱ्यावर, किती आनंदाचं वातावरण असतं. शेतामधूनही पिकवू मोती धन हे अपरंपार. बघा कवी काय सांगतात की शेतकरी शेतामधून अन्नधान्य पिकवतो, ते अन्नधान्य शेतकऱ्याला हिरे मोती यापेक्षा मौल्यवान वाटते. जे म सोनं आहे, चांदी आहे, हिरे मोती आहेत, तर शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये उगवलेले पीक हे हिरे मोतीपेक्षा जास्त मूल्यवान वाटतं. धन म्हणजे संपत्ती, अपरंपार म्हणजे अमाप, पुष्कळ. हां, पुष्कळ. जर चांगला पाऊस पडला तर शेतामध्ये भरपूर धान्य येतं, हे बघून शेतकऱ्याला आणि सगळ्यांनाच आनंद होतो, कारण आपण शेतकऱ्याने पिकवलेलं अन्नधान्यच खाऊन जगतो. आपण काही हिरे मोती खात नाही, शेतकरी शेतामध्ये जे अन्नधान्य पिकवतो तेच खाऊन आपण आपली भूक भागवतो. आता पुढे बघा, या हातांनी यंत्र डोलते, श्रमशक्तीचे मंत्र बोलते, उद्योगाचे चक्र चालते, आभाळावर उत्क्रांतीचा घुमवू या ललकार. बघा कवी काय म्हणतात. मी तुम्हाला मघाशी सांगितलं की इकॉनॉमिक्समध्ये तुम्ही शिकलात primary, secondary and tertiary. Okay, आता सेकंडरी is industry, हां, उद उद्योग, इंडस्ट्रीज, औद्योगिकरण हे सेकंडरी क्षेत्र आहे. ओके, तर आता कवी बघा काय म्हणतात, आपल्याला फक्त अन्नधान्यावर अवलंबून राहून चालेल का, फक्त शेतीवर अवलंबून राहून चालेल का? नाही, आपल्याला सगळ्या सेक्टरची प्रगती करायची आहे. मग आपल्याला इंडस्ट्री पण पाहिजे. या हातांनी यंत्र डोलते म्हणजे इंडस्ट्रीजमध्ये जी मशिनरी आहे ती चालते, यंत्र चालतात, त्यामुळे काय होते, प्रोडक्शन वाढते. श्रमशक्तीचे मंत्र बोलते, श्रम म्हणजे ता मेहनत, कष्ट, हां, म्हणजे जे लोक कारखान्यामध्ये काम करतात, तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक वस्तू ही कारखाना, आपण शेतीमध्ये अन्न उगवतो बरोबर, पण आपल्याला जे इतर वस्तू लागतात त्या सगळ्या वस्तू आत आता असं बघा, आपल्या घरामध्ये वीज बंद आहे, इलेक्ट्रिसिटी, आपल्या घरामध्ये इलेक्ट्रिसिटीवर चालणारे किती वस्तू आहेत, फ्रीज आहे, टी व्ही आहे, ग्राइंडर आहे वगैरे वगैरे. तर ह्या सगळ्या वस्तू विजेवर चालतात. ह्या सगळ्या वस्तू बनतात कुठे? इंडस्ट्रीमध्ये, कारखान्यामध्ये. बरं, शेतीसाठी जो नांगर पाहिजे तो कुठे बनतो? कारखान्यामध्ये. म <clears throat> यंत्र कारखान्यामध्ये बनतं. ठीक आहे. आपण दवाखान्यात जातो, मोठ्या मोठ्या मशीन्स बघतो, एम आर आयची, सी टी स्कॅन वगैरे वगैरे. ह्या मशीनी कुठे बनतात? इंडस्ट्रीमध्ये, कारखान्यामध्ये. उद्योगाचे चक्र चालते. चक्र म्हणजे चाक, चाक म्हणजे व्हील. हां, व्हीलचं काम काय आहे? फिरत राहणे. आता समजा सायकल आहे, सायकल, हां, तर त्या सायकलच्या चाकामध्ये हवा नाही तर ती सायकल चालत नाही. समजा बस, बसचा किंवा तुमच्या कारचा टायर जर पंक्चर झाला तर ती चालू शकत नाही. तर जेव्हा इंडस्ट्री म्हणजे उद्योग, हां, कारखाने चालतात तेव्हा चक्र चालते. म्हणजे काय, तिकडे कामगार डे अँड नाईट काम करतात, दिवस रात्र काम करतात, त्याच्यामुळे इंडस्ट्रीची भरभराट होते, प्रॉडक्शनची भरभराट होते आणि आपल्या देशाची प्रगती होते. आभाळावर उत्क्रांतीचा घुमवू या ललकार. उत्क्रांती, क्रांती मीन्स रेव्होल्युशन, क्रांती. You have learned green revolution किंवा इंडस्ट्रियल रेव्होल्युशन, फ्रेंच रेव्होल्युशन. हां, म्हणजे काय, क्रांती म्हणजे चेंज, बदल. हां, तर ते काय म्हणतात, उत्क्रांती म्हणजे बदल. म्हणजे कसं उत्क्रांती, what is उत्क्रांती, की पूर्वी मा आपण असं विज्ञानामध्ये वाचतो की पूर्वी माणसाला शेपूट होती, हळूहळू त्याची शेपूट जात गेली, हां, आणि तो दोन पायावर चालायला लागला, ही उत्क्रांती. बरं, तर आभाळ, आभाळ म्हणजे आकाश, हां, आभाळावर उत्क्रांतीचा घुमवू या ललकार म्हणजे काय, की माझा देश हा सगळे बदल करून खूप खूप प्रगती करेल. समजलं? <clears throat> की जसं आपण बघतो अमेरिका एक वेल डेव्हलप कंट्री आहे, की इस्रायल वेल डेव्हलप कंट्री आहे, तसं माझा देश पण खूप खूप प्रगती करेल. बघा, आज आपल्या देशाने अनेक फील्ड्समध्ये खूप चांगली प्रगती केली आहे. भारताने एका वेळेला एकशे पाच सॅटेलाइट्स, कृत्रिम उपग्रह मंगळावर पाठवले ना. अवकाशामध्ये पण भारताने खूप प्रगती केली आहे. कॉम्प्युटरच्या फील्डमध्ये भारताने खूप प्रगती केली आहे. अशा प्रकारे आज भारत भारतामध्ये जे तरुण सुशिक्षित वेल एज्युकेटेड लोकं आहेत ते देशाची खूप खूप प्रगती करत आहेत. तर म्हणजे आपल्या भारत देशाचं नाव उंच होणार. ठीक आहे. हजार आम्ही एकी बळकट, सर्वांचे हो एकच मनगट, शक्तीचीही झडते नौबत, घराघरांतून जन्म घेतसे तेज नवा अवतार. कवी बघा काय म्हणतात, हजार आम्ही एकी बळकट म्हणजे काय, आम्ही खूप, हजार काय, आमच्या देशाची लोकसंख्या वन थर्टी फाय क्रोर आहे, बरोबर, कोटी आहे. तर ही सगळी लोकं आपण आताच बघितलं की युनायटेड we stand, आपण जर एकत्र आलो तर आपण खूप खूप काही करू शकतो. आमच्यामध्ये एकी आहे. बघा, दुसरे देश आहेत ना, त्यांना भारत देशाविषयी आश्चर्य वाटते का की भारत एक मोठा देश आहे, खंड, खंड मीन्स कॉन्टिनेंट. आपण आशिया खंडामध्ये आहोत, बरोबर, भारत आशिया खंडामधला एक देश आहे. पण आता समजा ऑस्ट्रेलिया, ऑस्ट्रेलिया एक खंड आहे, कॉन्टिनेंट आहे, पण भारत भारत हा ऑस्ट्रेलिया कॉन्टिनेंटपेक्षा मोठा आहे. हां, आणि आपल्या देशामध्ये अनेक धर्माचे, जातीचे लोकं राहतात, परंतु हे सगळी लोकं एकत्र राहतात, गुण्या गोविंदाने राहतात. कधी कधी ते झगडे करतात, पण परत ते एकत्र येतात. एका बिल्डिंगमध्ये तुम्ही बघता की वेगवेगळ्या जाती धर्माची लोकं राहतात. ही लोकं एकत्र सण साजरा करतात, कारण त्यांच्यामध्ये एकी आहे. सर्वांचे हो एकच मनगट, मनगट मीन्स रिस्ट, हां, रिस्ट वॉच, आपण मनगटावर घड्याळ बांधतो, म्हणजे काय, सगळ्यांची ताकद, शक्ती जी आहे ती एक आहे. हां, ताकद आहे ती एक आहे, म्हणून सगळ्यांचं मनगट एकच आहे असं कवीला वाटतं. तर ही जी शक्ती आहे, एकजूट आहे, हां, त्याचा नगारा नौबत वाजायला लागलेली आहे. प्रत्येक घरात जे लहान मूल जन्माला येणार आहे, हां, तर प्रत्येक घरात जे लहान मूल जन्माला येणार आहे त्याने नवा अवतार घेतला आहे. म्हणजे काय की हे बाळ, हे प्रत्येक बाळ मोठं होऊन आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करणार आहे. माझ्या भारत देशासाठी जन्माला येणारं प्रत्येक बाळ काही ना काही करणार आहे. बघा, आपल्या देशामध्ये अनेक नेते होऊन गेले, अनेक सोशल वर्कर्स होऊन गेले, सोशल रिफॉर्मर्स होऊन गेले, अनेक शास्त्रज्ञ आहेत जे आज पण खूप काम करतात, कष्ट करत आहेत. हे पण कधीतरी छोटे होते. हां, तसंच आता जन्माला येणारी प्रत्येक मुलंसुद्धा देशाचा देशाचा विकास करण्यासाठी, देशाची प्रगती करण्यासाठी झटणार आहेत. बरं, पुढे बघा. या विश्वाची विभव संपदा जपू वाढवू आम्ही लाखदा. कवी बघा काय म्हणतात की आमचा भारत देश, हा आमचा भारत देश जगामध्ये नाव कमवील. हा, या जगाचं वैभव आणि दौलत म्हणजे संपत्ती, संपदा म्हणजे संपत्ती, विभव म्हणजे सुद्धा संपत्ती, की या देशाची संपत्ती आपण खूप वाढवूया आणि फक्त वाढवायची नाही तर त्याची जपणूक करायची. म्हणजे काय, जपणूक करणे म्हणजे काय, समजा आता तुम्हाला आईने पॉकेट मनी दिले तर तुम्ही ते फालतू कामासाठी खर्च करणार का? नाही, तुम्ही ते पैसे जपून जपून वापरता, आवश्यक ठिकाणीच खर्च करायला तुम्ही शिकलं पाहिजे. तसंच आपल्या देशामध्ये जे काही धन दौलत आहे ती आपण नॅचरल रिसोर्सेस आहेत, समजा नैसर्गिक साधन संपत्ती आहे, पाणी आहे, हवा स्वच्छ ठेवण्यासाठी आपले जे मॉन्युमेंट्स आहेत, राष्ट्रीय संपत्ती आहे, राष्ट्रीय स्मारक आहेत, ताजमहाल वगैरे, हे सर्व व्यवस्थित ठेवण्यासाठी आम्ही खूप खूप प्रयत्न करू. या दुनियेला जपण्यासाठी मायेचे शुभदायी हात एकदा पाहिजेत. बघा कवी काय म्हणतात, हस्त म्हणजे हात, त्याला कर पण म्हणतात. हां, शुभ म्हणजे चांगले. हां, काय म्हणतात ते की आता बघा, जेव्हा एखादा देश संकटात असतो, एखाद्या देशामध्ये खूप मोठा भूकंप येतो, पूर येतो, तेव्हा आपण आपला देश त्यांना मदत करतो. हां, पूर आला तिथे एक टीम, डॉक्टरांची टीम जाते, अन्नधान्य जाते. तसंच आपल्याला सुद्धा दुसरे देश मदत करतात. समजला? त्याप्रमाणे त्याचप्रमाणे जर कोणी, आता बघा ही झाली देशाची बात, पण जेव्हा आपल्या शेजारी पाजारी जे लोक गरीब आहेत, जे लोक दुःखी कष्टी आहेत, जर त्यांना आपल्या मदतीची गरज असेल आणि आपण मदत करू शकत असू तर आपण जरूर त्यांना मदत करावी. हां, दुसऱ्यांच्या अडचणीमध्ये, दुसऱ्यांच्या संकटामध्ये आपण धावून जाऊ. आपल्या परीने आम्हाला जे मला जे काही शक्य आहे ते आपण दुसऱ्यांसाठी करणार. माझे हात यांचा, माझी शक्ती, माझा पैसा, माझी बुद्धी, माझी ताकद ह्यांचा उपयोग चांगल्या कामासाठी होवो.
आपल्या देश भारत देशाचे भविष्य प्रगतमय उज्ज्वल आहे. हां, ब्राईट फ्युचर आपण ज्याला म्हणतो, हे ब्राईट फ्युचर कसं होणार भारत देशाचं? जर ही तरुण पिढी, आत्ताची पिढी म्हणजे जी मुलं विद्यार्थी आहेत ती जेव्हा बाहेर पडतील तेव्हा ते जेव्हा चांगलं काम करतील. आता समजा तुमचे आईवडील तुमचे आईवडील त्यांचं काम करतात, ते कष्ट करतात, मेहनत करतात, आता ते एक ना एक दिवस म्हातारे होणार. मग तुमचं जे नेक्स्ट जनरेशन आहे ते जेव्हा चांगलं काम करील, ते जेव्हा नोकरीधंदा करतील, नवीन काहीतरी उद्योग करतील, पैसे कमावतील, देशासाठी काहीतरी करतील, तेव्हा आपल्या देशाचं, आता समजा तुम्ही जर चांगलं काम केलं, पुढे तुम्हाला चांगली नोकरी मिळाली, तुम्ही चांगलं शिक्षण घेतलं, चांगली नोकरी मिळाली, तुम्ही व्यवस्थित सेटल झाला, म्हणजे तुमच्या तुमच्या आईवडिलांना तुम्ही बघणार. तसंच देशाचं पण भविष्य या तरुण पिढीच्या हातामध्ये आहे आणि म्हणून आपण आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल करूया, प्रगतमय करूया आणि त्याचा जय जयकार करूया. की माझ्या देशाला ज्याप्रमाणे आपण आपण बघतो मुलं प्रति म्हणजे मुलं प्रतिज्ञा करतात की मी माझ्या आईवडिलांना बघीन, त्यांचे त्यांचं पालनपोषण करील जेव्हा ते म्हातारे होतील तेव्हा. हां, तसंच आपल्या भारत देशासाठी, माझ्या मातृभूमीसाठी सुद्धा मला काहीतरी करायचं आहे. तर असं जर प्रत्येक व्यक्तीने ठरवलं की मला माझ्या देशासाठी काहीतरी करायचं आहे, तर आपण खूप खूप काही करू शकू. बरं, प्रत्येकाने जर छोटं छोटं काम केलं तर त्या छोट्या कामाचं मोठं काम होतं. हां, तर आणि अशा प्रकारे आपण आपल्या देशाचं भविष्य उज्ज्वल करणार आणि जे देशाचं स्वप्न आहे, आपल्या देशाला नंबर वन प्रगती करायची आहे. बघा, तिथे तीन कॅटेगरीज असतात, प्रगत, अ प्रगतिशील आणि अप्रगत. You are learn in economics. Developed, डेव्हलपमेंटच्या रस्त्यावर आणि अनडेव्हलप. भारत प्रगतिशील देश आहे म्हणजे प्रगतीच्या रस्त्यावर. हां, पण आपण भारताला वन कॅटेगरी म्हणजे प्रगत देश बनवायचं तर आपल्या देशाची पॉप्युलेशन अजून श शंभर टक्के साक्षर नाही, लिटरेट नाही. तर हे सर्व आपल्याला तरुण पिढीला करायचं आहे की आपल्या देशाची शंभर टक्के पॉप्युलेशन जेव्हा लिटरेट होईल, साक्षर होईल, तेव्हाच आपण प्रगत देशाच्या लिस्टमध्ये जाणार. बरं, तर अशा प्रकारे या भारत देशाचं स्वप्न साकार करण्याचा आपले भूतपूर्व राष्ट्रपती होते ए पी जे कलाम, त्यांचं स्वप्न साकार करण्यासाठी आपण खूप खूप प्रयत्न करूया असं कवी, आणि आपलं स्वप्न साकार करूया, प्रत्यक्षात आणूया. नुसतं स्वप्न बघायचं नाही, स्वप्न प्रत्यक्षात आणायचं असं कवी म्हणतात. ठीक आहे, धन्यवाद.